हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार, तसेच ICU, echocardiography, stress test, ECG, X-ray, ventilator, central oxygen, 2D echo, digital X-ray, CT scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत super speciality hospital, Satara road, Jat.
डफळापूर ता.जत जि.सांगली येथे ग्रामपंचायतीच्या वतीने वर्षभरात कोट्यवधी रुपयाची कामे पूर्ण, सरपंच माननीय सुभाषराव गायकवाड यांनी दिली माहिती. डफळापूर ता.जत जि.सांगली येथे वर्षभरामध्ये ग्रामपंचायतीच्या वतीने कोट्यवधी रुपयाची कामे पूर्ण झाली असून लोकनियुक्त सरपंच माननीय सुभाषराव गायकवाड यांनी वर्षभरामध्ये ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व कर्मचारी व गावकऱ्यांना घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने डफळापूर गावामध्ये कामे केलेली आहेत. त्यांच्या वर्षपूर्तीचा TV1 मराठीने घेतलेला आढावा आपण पाहूया.
मी ग्रामपंचायत सदस्य विकास वाघमारे, डफळापूर. आपल्या 1 नंबर वार्डातून हे काम केलेलं आहे. हे दलित वस्तीमधून काम होतं हे. नवबौद्ध आणि अनुसूचित जाती घटकांचा विकास याच्यातून हे काम केलेलं आहे. हे काम 5 लाखाचं होतं, कॉन्क्रिटीकरण आणि अंडरग्राऊंड गटर पण आहे इथं. ते आम्ही काम केलेलं. आणि असे बरेच बरेच कामं या गल्लीत केलेले आहेत. दोन तीन ठिकाणी सध्या गटराने, बंदिस्त गटराने रस्ते केलेले आहेत.
आज आमच्या वार्ड नंबर 1मध्ये जी काही कामं झालेली आहेत, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण आणि ब्लॉकचं, नंतर बंदिस्त गटार आणि ह्या कामाचं काम पूर्ण चांगलं व्यवस्थित झालेलं आहे. त्याला निधी पण चांगला मिळाला होता, पण आम्ही काम पण त्या मानानं चांगलं केलेलं आहे आणि अशीच कामं आम्ही आता गावामध्ये करायला लागलो आहे. ह्याला आम्हाला यश येऊ दे आणि आमचं ग्रामपंचायतचं नाव उज्ज्वल होऊ दे, हीच आमची एक इच्छा आहे.
आज 1 नंबर वार्डामध्ये आज ही 4,99,000 रुपयाचं काम होतं आणि हे कॉन्क्रीट रस्ता आणि अंडरग्राऊंड गटारी हे आपण धरलेलं होतं एस्टिमेटला आणि चांगल्या पद्धतीनं आपण काम केलेलं आहे. हे असे चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे कडेबद्दल असं आणि व्यवस्थित काम केलेलं आहे, एवढं सांगून थांबतो.
नमस्कार, मी शिवराज हाताळे, डफळापूर. ते आमच्या 1 नंबर वार्डामध्ये ते रस्ते, बंदिस्त गटारे वगैरे मस्त म्हणजे एक नंबर काम केलेलं आहे.
नमस्कार, मी डफळापूर गावचा लोकनियुक्त सरपंच सुभाषराव गायकवाड सरकार, तसंच जत तालुका सरपंच पदाचा अध्यक्ष या नात्यानं डफळापूर गावामध्ये पवारसाहेब आलेले आहेत, मनोहर पवारसाहेब, आणि त्यांनी आमची मुलाखत घेण्यासाठी डफळापूरला आलेले आहेत. काय कामं झाली काय नाही ह्याचं आढावा घेण्यासाठी डफळापूरला आलेले आहेत. माझ्याबरोबर आमच्या गावचे डेप्युटी सरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य विकास वाघमारे, ग्रामपंचायत सचिव सचिन चव्हाण हजर आहेत. आणि आज अखेर आम्ही जवळजवळ 90 ते 1 कोटी रुपयेपर्यंत गावात विकास कामे केलेली आहेत. बाजारामध्ये गर्दी होऊ नये म्हणून बॅरिकेडचे वापर केलेला आहे. तसंच माळी वस्तीवर शाळा आहे आणि त्या शाळेचं एक खोली पडलेली होती किचनची, ती बांधण्यासाठी आम्ही स्वतःच खर्च केलेला आहे. तसेच गावातील रस्ते चढ उतार होतात ते स्वतः आम्ही करून ती डबरी बुजवायचं काम केलेलं आहे मुरुम टाकून. तसेच 1 नंबर शाळेमध्ये मुरुम टाकून तिथं चिखल होत होता ती केलेले आहे. आणि पाईपलाईन दुरुस्ती करण्यासाठी बसापाच्या वाडीस जी काय पाईपलाईन येणार आहे ती दुरुस्ती करण्यासाठी आमच्या गावातील मी स्वतः सरपंच, आमचे ग्रामपंचायत सदस्य, डेप्युटी सरपंच, सर्व कर्मचारी, ग्रामसेवक ह्या सर्वांनी आम्ही तिथं कष्ट करून गावाला पाणी आणलं. गावामध्ये बसस्टॉपमध्ये बसस्टॉपपाशी जी काय घाण आहे ती आम्ही काढून टाकली. तसेच गावात आपलं मशानभूमी, दलित वस्तीमध्ये मशानभूमीचं काम केलं. तसेच 1 नंबरमध्ये रस्ते, बंदिस्त पाईपलाईन आणि गावात स्ट्रीट लाईट, गावातील सर्व जी काही कामं आहेत ती आम्ही मोठ्या प्रमाणात. महाजन गल्लीत आता गटार आणि रस्त्याचं काम चालू आहे. 2 नंबरमध्ये आता गटारीचं काम चालू आहे आणि त्यापैकी आता एकच राहिले की आता पेठेतील दोन्ही बाजूनं बंदिस्त गटार आणि डांबरीकरण करायचं. बसस्टॉपचं बी मंजुरी आलेली आहे, ती बसस्टॉप आम्ही लवकरात लवकर सुरू करणार आहे. आणि आतापर्यंत जी काही कामं व्हायला लागले त्याला आम्हाला आमचं ग्रामसेवक आणि साथ दिलेली आहे आणि आमच्या पंचांनी पण आम्हाला साथ दिलेली आहे. आणि ह्याच्या पुढं होणारी कामं आहेत ही आम्ही भरपूर प्रमाणात करणार आहे. गाव सुजलाम सुफलाम करायचं, गावाचा नंबर येईल असं आम्ही काम करणार आहे. गावातील मशानभूमी, रस्ते, देवळं होता होईल तेवढं आम्ही काम करणार आहे. ग्राम स्वच्छता अभियानमधनं जी काही होणार आहे ती करणारच आहे. आणि आमच्या गावाला ही दोन मंजूर झालीत की का म्हणजे घनकचरा याच्यासाठी 47 कोटी रुपये, 47 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. ती पण काम आम्ही प्रगतीपथावर नेणार आहे. आणि आम्हाला शेतकी हे शेती साहेबाकडं जी काय आम्हाला होणार मदत मिळणार आहे, ही 5 वर्षासाठी आम्ही आले ह्याच्यासाठी मिळणार आहे, ती पण करावं लागलो आहे. आणि होणारी कामं ही चांगली करणार आहे आणि त्याला आम्हाला यश मिळो हीच आम्ही प्रार्थना करतो, थांबतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.